मी आपली जी सोसायटी आणि आपली संस्था आहे, झोपडपट्टी पुनर्वसन करण्यासाठी जी आपली संस्था आहे, त्या संस्थेचा मी कायदेशीर सल्लागार असून त्यांना ह्या विषयामध्ये लागणारी कायदेशीर जी मदत आहे ती मी देण्याचं काम बजावत आहे. ह्या विषयामध्ये आपल्या सर्वांना जसं माहिती आहे की एक्स्टॉर्शनचा गुन्हा नवघर पोलीस ठाणे यांनी याच्यामध्ये रजिस्टर केलेला आहे. विषयाचं खूप योग्यरित्या पोलीस तपास करत आहे, विषय तपासाधीन आहे. आता हे एक्स्टॉर्शनचा विषय जो आहे हा मी जसं आपल्याला सर्वांना आता वारंवार म्हटलं की हा पूर्ण विषय एक्स्टॉर्शन रॅकेट इथपर्यंत मर्यादित नसून जेव्हा याच्यामध्ये कृष्णा पेनुरकर आणि इतर बाजूचे रहिवासी ह्यांना ह्यांचा सहभाग दिसून येतो आणि सहभाग कुठल्या पद्धतीचा सह-, सहभाग, जे बाकी इतर जे आरोपी आहे आपण सर्वांना माहिती असलेली बाब आहे की हे कांदिवली वसई विरार इकडे राहणारे आरोपी आहेत. ह्यांना प्रोजेक्ट बद्दल माहिती कोण पुरवतोय, तर माहिती पुरवतोय माझा बाजूचा रहिवासी कृष्णा पेनुरकर. आणि धमक्या काय दिल्या जात आहेत की प्रोजेक्ट आम्ही बंद पाडू. तर जेव्हा प्रोजेक्ट बंद पाडू तर हे कुणाच्या जोरावरती हे बोललं जातोय आहे, त्याच्यामध्ये कोण विकासक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, कोण बिल्डर्स त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहे, याची सखोल चौकशी व्हावी. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं, बांदेकर स्वप्नील बांदेकर नावाचा जो व्यक्ती आहे तो उद्धव माजी नगरसेवक असून उद्धव ठाकरे साहेबांचं एखादा चुनाव चिन्ह घेऊन पुढे येतोय, एखाद्या वेळी शिंदे सा-, साहेबांचं एकनाथ शिंदे, एकनाथजी शिंदे साहेबांचा चुनाव चिन्ह घेऊन पुढे येतोय आणि हा चिन्हांचा गैरवापर करत आहे, त्याची सुद्धा बाब आम्ही इलेक्शन कमिशनकडे दाखवून दिलेली आहे. तसं ह्यावरती जर एकंदरीतरित्या आपण जर पुन्हा बघितलं तर ह्याच्यामध्ये झोपडपट्टी मुक्त मुंबई हा सरकारचा धोरण आहे. विषयांना विषय जर आपण बघितलं तर फोरशोर पॉलिसी ज्याचा लाभ आपण घेतलेला आहे आणि जी आपले माननीय लाडके आपले मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांनी ही पॉलिसी स्वतःच्या निगराणीखाली राखराखण करून ती पॉलिसी आणलेली आहे. का? कारण की जिथे विकासकाला गती मिळत नाहीये, प्लॉटला नंबर नाहीये, इतर बाबी आहेत, तर त्या बाबींना आपण पुढे जाऊ आणि त्यांना विकास कसा करून देता येईल आणि लोकांना कसं त्यांची घरं लवकरात लवकर मिळवता येईल त्यासाठी त्यांनी ती योजना राबवलेली होती आणि त्या धोरणाचा आपण वापर करून हे प्रोजेक्ट सबमिट केलं. प्रोजेक्ट सबमिट करत असताना आपल्याला माहिती आहे लागणारी अडी हे अडी अडचणी ह्यांना हे, हे अडी अडचणी येतात. त्याच्यामध्ये विकासकाबरोबर इतर जे आहेत त्यामध्ये बीपीटीचे काय अधिकारी सामील आहेत असं आम्हाला सकृतरित्या वाटतं. तर ह्या सर्व गोष्टींची एकत्रितरित्या सखोल चौकशी व्हावी आणि लोकांना तोच खरं न्याय ठरेल आणि सरकारने त्याच्यावरती लक्ष देता त्याच्यामध्ये सीबीआय कडे हा मॅटर रेफर करावा किंवा जे इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी इंडिपेंडेंटली त्यांचं काम करतात त्यांच्याकडे स्टेट सीबीआय, सीबीसीआयडी किंवा असे जे इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज आहेत किंवा इकॉनॉमिक ऑफेन्स विंग आणि इतर जे एजन्सीज आहेत त्यांच्याकडे हा मॅटर रेफर करावा आणि लवकरात लवकर याच्यामध्ये सत्य जे आहे, कारण की जर जेवढा लांबलं तेवढं सत्याशी आपण दूर होत जाणार. तर ह्याच्यामध्ये वेळेत वेळ काढून सरकारने लक्ष वेधावं आणि लवकरात लवकर लोकांना न्याय मिळावा त्यासाठी लो- सरकारने गंभीर पावलं उचलली पाहिजे आणि जेणेकरून हे आरटीआय ऍक्टचा जो गैरवापर करण्याचा जो आरटीआय माफिया लोकांचा जो एक रॅकेट सुरू होतोय शहरामध्ये, ह्याला पण कुठेतरी आपल्याला चाप बसवता येईल आणि जे सत्य असेल सत्य परिस्थिती आपल्याला जनतेसमोर आणता येईल आणि तोच ह्या जनतेला पूर्ण खरं न्याय ठरेल. याच्यात सीलिंग आपण जे सुरुवात होते त्याच्यापेक्षा अवघ्या काही मिनिटावरती आदर्श नगर आहे. आदर्श नगरमध्ये हा आपला जनता कॉलनीमध्ये जनता कॉलनीमध्ये हा आपला प्रपोजल आहे.
कोळीवाडा जनता कॉलनी.
यामध्ये जसं मी आपल्याला माहिती दिली की घरांची जी आज युनिटची जर कॉस्ट बघितली,
साहेब, या कोळीवाड्याला कमीत कमी तीस पस्तीस वर्ष झालेले आहेत. पस्तीस वर्षामध्ये तीन बिल्डर होऊन गेलेले आहेत.
जर आपण घरांची कॉस्ट बघितली घरांची कॉस्ट बघितली तर कोट्यांमध्ये घरं जात आहेत.
अजून या कोळीवाडा लागलेला नाही.
तर याच्यामध्ये यामध्ये ह्यामध्ये रॅकेट तयार करून जे संघटितरित्या जे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे मोका म्हणून जो कायदा आहे कशासाठी की संघटित गुन्हेगारीला चाप बसवण्यासाठी.
त्याच्यामध्ये सीआरझेड लागलेला आहे.
तर ह्यामध्ये आपण जर बघितलं तर संघटितरित्या सकृतपणे गुन्हेगारी दिसून येत आहे आणि ज्यामध्ये एक्स्टॉर्शन रॅकेट चालवणं हा एक भाग असून त्याच्या मागचं रिअल कारण जो दिसून येतोय आम्हाला की विकासकाला कुठल्या प्रकारे एक्स्टॉर्ट करता येईल, प्रोजेक्ट कशा प्रकारे हायजॅक करता येईल आणि त्यामध्ये बीपीटीचे अधिकारी व इतर जे सरकारी यंत्रणेमध्ये काम करणारे जे गव्हर्नमेंट अधिकारी आहेत शासकीय, त्यांचं ज्या प्रकारे पॉवरचा गैरवापर केला जातोय, हे सर्व बाबी खूप गंभीर आहेत. त्या बाबींवरती सरकारने लक्ष द्यावं आणि सरकारने अत्यंत सुकृतरित्या त्याचं जे आहे इन्व्हेस्टिगेशन करावं आणि इन्व्हेस्टिगेशन करत असताना जे सत्य आहे ते सत्य परिस्थिती बाहेर आणावी.
करा, पाठीमागे कोण आहे? त्याला सगळं अटक करा. सामाजिक कार्यकर्ता कोण आहे?
आम्हाला पाहिजे.
कोण आहे?
आम्हाला कोण वाली आहे?
लोकांनी
आज सर आले तर मागे लागली.
आमची घरं म्हणतात, पण त्या आंदोलनाचं तुम्ही आज आमची घरं म्हणतात, आज आमचं काम चालू आहे.
साहेब आले तर साहेबांच्या मागे लागले. साहेबांनी काय?
उद्या समोर काय? हा तेंडुलकर आहे कोण? हा तेंडुलकर.
दहा कोटीचा दहा कोटीचा.
अटक करावं.